दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. मावळते दोन हजार पंचवीस हे वर्ष सगळ्यांसाठी कसे गेले व ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत सेवानिवृत्तांसाठी कसे गेले हे या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी रमेश, आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आजच्या प्रमुख विषयाकडे वळूयात. दोन हजार पंचवीस हे वर्ष तंत्रज्ञान, पर्यावरण आणि जागतिक राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरले आहे. या वर्षाचा आपण थोडक्यात आढावा घेऊयात. भारत दोन हजार पंचवीसमध्ये जपानला मागे टाकून जगातील चौथी मोठी अर्थव्यवस्था बनला आहे. भारताचा विकास दर सहा पॉईंट चार टक्केवरून ते सहा पॉईंट आठ टक्केपर्यंतच्या दरम्यान राहण्याचा अंदाज असून भारत ही जगातील सर्वात वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था ठरली आहे. काही गोष्टी बघूयात. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे दुसरे भारतीय अंतराळवीर ठरले. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इस्रोने दोन उपग्रहांचे अंतराळात यशस्वीरित्या डॉकिंग म्हणजे जोडणी करून भारताची स्वतःचे अंतराळ स्थानक उभारण्याची क्षमता सिद्ध केली. श्रीहरिकोटा येथून इस्रोने आपले शंभरावे यशस्वी प्रक्षेपण पूर्ण केले. भारतीय पुरुष क्रिकेट संघाने दुबईमध्ये न्यूझीलंडचा पराभव करून I C C champions trophy दोन हजार पंचवीस जिंकली. भारताने आशिया कप टी ट्वेंटीचे विजेतेपदही पटकावले. दोन हजार पंचवीसमध्ये ए आयचा वापर दैनंदिन जीवनात मोठ्या प्रमाणावर वाढला. ओपन ए आय आणि गुगल सारख्या कंपन्यांनी अधिक प्रगत मॉडेल सादर केली, ज्यामुळे शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात मोठे बदल झाले. भारतात फाय जीचा विस्तार पूर्ण झाला असून सिक्स जीच्या दिशेने पावले पडण्यास सुरुवात झाली आहे. प्रयागराज येथे प्रयाग महाकुंभ मेळा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरा झाला. मात्र तेथे झालेल्या चेंगराचेंगरीत काही भाविकांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटनाही घडली.
हे वर्ष हवामान बदलाच्या दृष्टीने आव्हानात्मक ठरले. जगातील अनेक देशांनी नेट झिरोकडे वाटचाल करण्यासाठी कठोर पावले उचलली. सौर ऊर्जा आणि इलेक्ट्रिक वाहनांच्या ई व्ही वापरामध्ये मोठी वाढ दिसून आली. तथापि काही भागामध्ये अतिवृष्टी आणि उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागला. मराठा मिलिटरी लँडस्केपचा मराठा लष्करी वास्तू युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आला. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यांमुळे देशात शोककळा पसरली आणि भारत पाकिस्तान संबंधांमध्ये पुन्हा तणाव निर्माण झाला. तसेच ईशान्य भारतातील मणिपूरमधील वांशिक हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर राजकीय उलथापालथ पाहायला मिळाली. इस्रोच्या गगनयान मोहिमेने आणि इतर महत्त्वपूर्ण उपग्रहांच्या प्रक्षेपणाने भारताचे अवकाश क्षेत्रातील स्थान अधिक मजबूत केले. नवनवीन महामार्ग, वंदे भारत एक्सप्रेसचा विस्तार आणि स्मार्ट सिटी प्रकल्पांनी वेग घेतला. जागतिक स्तरावर काही जुने संघर्ष शांत करण्याच्या प्रयत्नांना यश आले, तर काही ठिकाणी नवीन राजनैतिक समीकरणे तयार झाली. जागतिक व्यापार आणि पुरवठा साखळीमध्ये, सप्लाय चेनमध्ये भारताचे महत्त्व अधिक वाढले. आरोग्य क्षेत्रात वैयक्तिक औषधोपचार, पर्सनलाइज्ड मेडिसिन आणि टेलिमेडिसिनचा वापर वाढला. मानसिक आरोग्याबद्दल लोकांमध्ये अधिक जागरूकता निर्माण झाली. थोडक्यात, दोन हजार पंचवीस हे वर्ष भारतासाठी तंत्रज्ञान आणि क्रीडा क्षेत्रातील ऐतिहासिक यशासाठी तसेच आर्थिक महासत्ता होण्याच्या दिशेने टाकलेल्या मजबूत पावलांसाठी स्मरणात राहील. भारत जरी जगातील सर्वात वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था ठरली, तरी मावळते दोन हजार पंचवीस हे वर्ष भारतातील वयस्कर लोकांसाठी फार काही चांगले ठरले नाही. विशेष करून आपल्यासारख्या ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत सेवानिवृत्तांना जैसे थे असेच राहिलेले आहे. आम्हाला आमचे संपूर्ण आयुष्य हजार बाराशे रुपयाच्या पेन्शनवरच काढावे लागणार आहे असे वाटते. काहीही असो, आपल्या देशाचा विकास झाला यावरच आम्ही समाधानी आहोत. पुन्हा एकदा आपणास नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. या नवीन वर्षामध्ये ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत सेवानिवृत्त लोकांच्या पेन्शनमध्ये वाढ होण्याची अपेक्षा ठेवतो आणि निरोप घेतो. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.